जीवनात कधीकधी कठीण काळ येतो, जिथे मन घाबरते, गोंधळले जाते आणि निराशा पसरते. अशावेळी श्रीकृष्णाचे विचार आपल्याला मार्ग दाखवतात आणि धैर्य देतात. महाभारतात अर्जुनाला युद्धाच्या आधी अशीच परिस्थिती आली होती. त्याला आपल्या गुरु, भावंडे आणि कुटुंबियांशी लढण्याचा विचार असह्य वाटत होता. अर्जुन घाबरला आणि म्हणाला, मी हे युद्ध करू शकत नाही. माझ्या प्रियजनांवर हल्ला करून मला आनंद मिळणार नाही. तेव्हा श्रीकृष्ण त्याला शांतपणे समजावू लागले. ते म्हणाले, अर्जुन, शरीर नश्वर आहे, आत्मा मात्र अमर आहे. तू फक्त तुझे कर्तव्य कर आणि फळाची चिंता करू नकोस. जीवन ही एक परीक्षा आहे आणि जो धैर्य धरतो तोच यशस्वी होतो. मोह, नातेसंबंध किंवा भूतकाळातील गोष्टींमध्ये अडकून पडू नकोस. फक्त चांगले कर्म करत राहा. हे ऐकल्यावर अर्जुनाचा गोंधळ दूर झाला आणि त्याने धैर्याने युद्धासाठी स्वतःला तयार केले. अजून एक गोष्ट सांगायची आहे. एका माळ्याने राजासाठी फळ नेण्याचे ठरवले. त्याच्याकडे आंबा, द्राक्षे आणि नारळ असे तीन फळ होते. तो विचार करू लागला, राजासाठी कोणते फळ योग्य असेल. शेवटी त्याने द्राक्षे नेली. राजा विचारात गढून गेला होता आणि द्राक्ष खाताना अर्धे खाऊन उरलेले फेकत होता. ते माळ्यावर पडत होते, पण माळी हसत म्हणाला, प्रभू, तुम्ही खूप दयाळू आहात. राजाला हे ऐकून आश्चर्य वाटले आणि त्याने विचारले, मी तुझ्या अंगावर द्राक्ष फेकतोय तरीही तू मला दयाळू म्हणतोस? माळी शांतपणे म्हणाला, माझ्या मनात नारळ आणायचा विचार आला नाही, नाहीतर माझ्या डोक्याला किती लागले असते. हे ईश्वराची कृपा आहे. राजाला हे ऐकून समाधान वाटले. त्याला समजले की जीवनातली संकटे आणि अडचणीसुद्धा काहीतरी शिकवण्यासाठीच येतात. श्रीकृष्ण सांगतात की संकटे तात्पुरती असतात. त्यावेळी फक्त धैर्य ठेवणे आणि कर्तव्य करत राहणे महत्त्वाचे असते. जेव्हा आपण न घाबरता आपले कर्म करतो तेव्हा आपण संकटांवर मात करतो. काळ नेहमी बदलतो, वाईट वेळही संपतो आणि चांगले दिवस परत येतात. श्रीकृष्ण म्हणतात, कोळसाही हिऱ्यासारखा चमकतो, फक्त वेळ लागतो. म्हणून जेव्हा कठीण काळ येतो तेव्हा शांत राहा, सकारात्मक विचार करा आणि पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत राहा. जीवनात आलेल्या अडचणींमुळे आपण अधिक मजबूत बनतो. त्यामुळे संकटांना भीती न बाळगता सामोरे जा आणि नेहमी देवाचे आभार मानत राहा.